रामकृष्ण हरी. मी श्री हरिभक्त परायण रामायणाचार्य तुषार महाराज खातळे, संस्थापक अध्यक्ष, ज्ञानोदय वारकरी शिक्षण संस्था. आपल्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ मठ, नांदूर शिंगोटे, पळसखेडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी माननीय श्री मठाधिपती प्रदीपदादा सोनवणे यांच्या नियोजनातून भगवान श्री दत्तात्रयांच्या प्रकट दिनानिमित्ताने दिनांक 28 नोव्हेंबर 2025 ते दिनांक 5 डिसेंबर 2025 पर्यंत सामुदायिक गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण, त्याचबरोबर कथा कीर्तनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वामी चरित्र विषयावरती कथा निरूपण होणार आहे. या सर्व कार्यक्रमाला सर्व श्रोतृवर्गांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. या कार्यक्रमाच्या कालावधीत तिथे राहण्याची, चाय, कॉफी, नाश्ता, जेवणाची व्यवस्था अगदी विनामूल्य स्वरूपात करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी आश्रम परिवाराच्या तर्फे.